पंढरपूरमध्ये डोंबे परिवाराचा पॉवर प्ले, भालकेंना अल्टिमेटम, नगरपालिकेत नवा तडका. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पंढरपूरचं राजकारण पुन्हा एकदा हाय व्होल्टेज बनलंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होताच शहरात चर्चा फक्त एका नावाभोवती फिरतीये, डोंबे परिवार. स्वर्गीय माजी नगराध्यक्ष बाळासाहेब डोंबे यांनी त्यांची राजकीय परंपरा घडवली. ती आज त्यांच्या वारसांनी नव्या जोमानं उचलली आहे. माजी नगरसेवक अशोकदादा डोंबे यांनी दीर्घकाळ समाजकारणात सक्रिय राहून निर्माण केलेली ओळख आता त्यांच्या पुढच्या पिढीनं अपग्रेड केली आहे. अमित डोंबे आणि आदितीताई डोंबे हे तरुण चेहरे आता नगरपालिकेच्या रणांगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. अशोकदादा डोंबे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट शब्दात सांगितले, नगरपालिकेच्या तिजोरीत एकेकाळी कोट्यावधींच्या योजना फिरत असायच्या, पण आज परिस्थिती अत्यंत बिकट आहे. अशावेळी शहराला नव्या विचारांचे धाडसी युवक नेते मिळणं गरजेचं आहे. पण खरी चर्चा पेटवली ती त्यांच्या पुढच्या विधानानं. भालके कुटुंबावर आमची निष्ठा तीस वर्षाची आहे. स्वर्गीय भारत नाना भालके हे भगीरथदादा भालके, आम्ही त्यांच्यासोबत ठामपणे उभे आहोत. पण आता निष्ठेला न्यायही मिळाला पाहिजे. अमित डोंबे आणि आदिती डोंबे यांना प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी द्यावी, अन्यथा आम्हालाही नवी दिशा ठरवावी लागेल. ही वक्तव्य जाहीर होताच पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. भालके गट यावर काय भूमिका घेतो आणि डोंबे परिवार प्रत्यक्षात काय पाऊल उचलतो हे पाहण्यासाठी सर्वांचे डोळे आता एका दिशेनं लागले. डोंबे परिवारानं दिलेल्या या राजकीय इशाऱ्यामुळं पंढरपूरची निवडणूक आता अधिक रंगतदार होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्याचप्रकारे पंढरपूर शहरात देखील नगरपालिका निवडणुकीच्या हालचालीला मोठ्या प्रमाणात वेग आला आहे. अर्ज भरण्याला सुरुवात होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज आपण पंढरपूर शहरातील ज्येष्ठ नगरसेवक अशोकदादा डोंबे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की त्यांचं मत काय आणि त्यांच्या काळामधील राजकीय इतिहास कसा होता हे सर्व गोष्टीवर आपण जाणून घेणार आहोत. अ, दादा, ज्या पद्धतीने तुम्ही आता नगरसेवक राहिलात, काय वाटतंय
तशी परिस्थिती आता नाही.
नगरसेवकाच्या काळामध्ये? तुम
आमच्या टायमाला सगळं विरोधक जरी असले तरी एक ठा एकमतानं ठराव मंजूर होत होते सगळे, की सगळ्याची इच्छा होती की पंढरपूर सुधारावं. विरोधी बी असले तर आमच्या वडिलाला सहकार्य करत होते नगराध्यक्ष असताना.
तुमचे वडील अ, नगराध्यक्ष होते, हे बिनविरोध झाले असं देखील बोललं जाते, वाटतं?
नाही नाही, आमच्या वडिलाच्या विरुद्ध प्रचार गटानं उभं केलेलं होतं ना, पण ते चाळीस नगरसेवक होते, वडिलाला बत्तीस मतं पडले, त्यांना आठ मतं पडली.
मग तुम्ही बोलताना सांगितलं की एक एक
बिनविरोध म्हणून निवडून आले होते.
एकेकाळी नगरपालिकेच्या एफड्या असायच्या, अशी परिस्थिती तुम्ही मग बोलताना सांगितलं तुमच्या इतिहास काळात, म्हणजे काय नेमकं त्याबद्दल?
हो हो. आमचे वडील नगराध्यक्ष ज्यावेळेस झाले तेव्हा नगरपालिकेत तिजोरीमध्ये एक रुपया नव्हता. नगरपालिकेचे कर्मचारी तीन महिने पगार दिले नव्हते. पण आमचे वडील उभारल्यावर पासष्ट लाख रुपये एफडी म्हणून ठेवले आणि एक तारखेला सर्व कर्मचाऱ्याची पगार होत होते. तेव्हा मी सुद्धा नगरसेवक होतो.
तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीबद्दल एक काय वाटतं एक ज्येष्ठ नागरिक?
काय नगरपालिका चालते पण विकास काय झाला नाही ना पंढरपुरात. काय निवडणुकाच होते पण कोण काळजीपूर्वक लक्षच घालत नाही. आता हे शेत क्षेत्र आहे पंढरपूरचं, किती विकास व्हायला पाहिजे, होत नाही तसं.
पंढरपूर शहरात डोंबे घरांचं एक मात मोठं नाव आहे, एक दरार आहे. मग आता नऊ वर्षानंतर इलेक्शन लागलेलं आहे.
बर.
तुम्ही स्वर्गीय भारत नाना भालकेसोबत काम केले, भालके कुटुंबाशी तुम्ही एकनिष्ठ आहात. मग आता तुमची तिसरी चौथी पिढी मैदानात उतरलेली आहे, सामाजिक कार्यात उतरली आहे, मग काय नेमकून मागणी राहणार आहे?
हो. मागणी हीच, एक तिकीट मागणार आम्ही, उभारणार
बरं,
भालकेच्या पॅनलमधून.
तुम्हाला असं वाटतंय का ते निष्ठावंताला संधी देतील?
पाहू आता काय करतात.
म्हणजे तुम्ही मागणी तर करणार आहे.
आम्ही मागणी करणार आहे, नाही दिले तर आम्ही अपक्ष म्हणून उभा राहू.
बरं, म्हणजे तुमचा निर्णय ठाम आहे तर
हो, उभारणार.
नेमकून व्हिजन काय असणार आहे तुमचं आता यावेळेस
विकासाचं.
विकासाचं?
हो.
मी प्रणिता भालके हे देखील नगराध्यक्ष दावेदार म्हणून समोर येत आहेत. एकीकडे नगराध्यक्ष दावेदार म्हणून ते समोर येत आहेत, दुसरीकडे तुम्ही जरी अपक्ष भूमिका घेतली.
भारत भालकेला मी दोन वेळा मदत केलेली. तो दोन वेळा आम्ही निवडून दिले त्याला
भगीरथ दादा बरोबर आहे.
आणि तो माझा मित्र होता.
बरं,
आम्ही शाहूपुरी तालमीत एकत्र होतो. पैलवान होता तो सुद्धा.
आता जर तुमचे म्हणजे तुमची भूमिका ठाम राहणार आहे, जर तिकीट न दिल्यास तुम्ही अपक्ष लढणार?
लढणार.
अपक्ष लढणार.
हो.
तुम्ही स्वर्गीय भारत नाना भालकेसोबत काम केलेलं आहे, काय सांगू शकाल?
आम्ही त्यांचा प्रचार करून त्यांना दोन वेळा निवडून आणलेले आहे. आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार तिकीटच्याबद्दल.
आणि जर नाही मिळालं तर आम्ही वेगळी भूमिका घेऊ.
मग तुम्ही बोलताना माध्यमाशी, आमच्या चॅनलशी बोलताना सांगितलं की तुमच्या वडिलांच्या काळात नगरपालिकेमध्ये एफड्या होत्या, अनेक जणांना कामाला लावलं देखील असं तुम्ही म्हणालात.
हो,
मग या हीच संकल्पना आता नवी पिढी नव्या पिढीमध्ये येईल असं तुम्हाला वाटतंय?
येईल ना.
नव्या पिढीमध्ये आणलं जावं असं वाटतंय?
आम्ही गोर गोरगरिबाची सेवा करायची हे आमच्या घराण्याचा उद्देश आहे. आमचे वडील हद्दपार असताना निवडून दिले इथल्या लोकांनी. राजकारणातनं इलेक्शनच्या टायमाला आमच्या वडिलाला हद्दपार केलं होतं. ते बाहेरगावी असताना निवडून दिलं. निवडून दिल्यावर ते मुंबई हायकोर्टानं त्यावेळेचे प्रांत आणि एस पीचे पगार कमी केली. त्यांना म्हणले हा जर गुंड प्रवृत्तीचा गुन्हेगार असता तर जनतेने त्याला निवडून दिला असता का? म्हणून प्रांतावर ताशेरे मारले हायकोर्टानं आणि निर्दोष सोडून दिलं आमच्या वडिलांना.
मग तुम्ही बोलताना म्हणालात की अनिल नगरचा उगम झालाय काय
हो, अनिल नगर त्या आमच्या वडील नगराध्यक्ष झाले तेव्हाच अनिल नगर बसलेले आहे.
म्हणते, तुम्ही वसवलंय इथं अनिल नगर.
हो, म्हणजे गोरगरिबाला झोपड्या टाकून दिल्या, आता वाढत गेलं सगळ्या दहावीस वर्षात.
तर तिसऱ्या पिढीकडून तुम्हाला अपेक्षा काय राहणार आहे आणि काय आव्हान करणार आहे तुम्ही?
काय अपेक्षा करणार? जनतेची सेवा करायची
तर अमित डोंबेंकडून अपेक्षा आहेत का
अपेक्षा आहे. ते जाते ना कष्ट करायला, त्याला मग आवडच आहे हम्म, सामाजिक करायची
सामाजिक कार्याची? तुम्हाला विश्वास आहे का ही जनता तुम्हाला स्वीकारेल यंदा?
अवश्य.
बर,
ह्या चार वार्डात तरी माझी जनता मला निवडून देणार, माझं ऐकणार.
तुमचं ऐकणं
हो.
ठीक आहे दादा, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल एकंदरीतच.